आता तुमचं सध्या वय काय आहे मग?
माझं वय अठरा पूर्ण होईल. मी सध्या बी कॉमला आहे, फर्स्ट इयरला आहे.
हां हां.
आणि बकरं सहा महिन्याच्या आत विकून टाकायला पाहिजे, म्हणजे शेळी लवकर जाणते पुढं, म्हणजे दीड वर्षात दोनदा शेळी जाणते.
हा म्हणजे हा म्हणजे दीड वर्ष.
आणि तुम्ही जर सात आठ महिने बकरू जर ठेवलं तर शेळी एकाच वर्षात एकदाच जाणार. आजारावर कंट्रोल करण्यासाठी झाडपाला ही आवश्यक वनस्पती, या वनस्पतीमुळे प्रतिकारशक्ती वाढते. तशी बंदिस्त गोठ्यात रोगप्रतिकारशक्ती कमी राहते जनावरांच्या अंगात.
हां.
ऊन, वारा, पाऊस याच्यापासून बचाव करण्यासाठी छोटंसं शेड एक दहा बाय पा वीसचं जरी शेड बांध आणि खाली मुरुम असलं तरी काही अडचण नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज कोराळे इथं आलेलो आहे आणि इथे गावरान शेळ्यांचा अर्धबंदिस्त पद्धतीने संगोपन केलं जातं आणि जवळपास तीस ते चाळीस शेळ्या आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अठरा वर्षाचा तरुण शेळीपालन पाहतोय, कॉलेज पण करतो आणि त्याचबरोबर तो शेळीपालन पण करतो. त्याचा या व्यवसायाविषयीचा अनुभव आणि त्यांचं रोजचं कामकाज कशा प्रकारे चालतं आणि त्यांचं चारा नियोजन आणि शेडविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला ते व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर.
नमस्कार,
अं, सर्वप्रथम आहे ना शेतकरी बांधवांना अं, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा बरं.
माझं नाव सुमित सोमनाथ मुर्तडक, राहणार कोराळे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर.
तर तुमच्याकडे सध्या किती शेळ्या लहान मोठ्या?
आमच्याकडे लहान मोठ्या चाळीस शेळ्या. आपल्याकडे सगळ्या शेळ्या गावरानी. आता आपल्याला क्रॉस तयार करायचे आहे, पण आपल्याला थोडा टाइम आहे.
हा म्हणजे कोणत्या जातीवर काम करते तुम्हाला भविष्य?
आपल्याला बिटल या शेळीवर जातीवर हे करायचं आहे, क्रॉस क्रॉस तयार करायचं आहे आपल्या स्पेशल.
हा. आता या शेळ्या तुम्ही चरायला सोडल्यात तर मग हे, अं, किती वाजता सोडता रोज चरायला?
सकाळी दहा वाजता आम्ही ह्या शेळ्या सोडल्या का दोन वाजेपर्यंत आम्ही शेळ्या चारतो.
हम्म.
दोन नंतर कोणतो परत चार वाजता सोडतो. चार वाजता कोंडल्या तर परत सहा वाजता थोड्याफार हिंडवतो आणि बांधून टाकतो.
आता तुमचं सध्या वय काय आहे मग?
माझं वय अठरा पूर्ण होईल.
हा, म्हणजे तुम्ही अठरा वर्षाचे असून पण व्यवसाय करताय. आता सध्या तुम्ही कॉलेज वगैरे करता का?
मी सध्या बी कॉमला आहे, फर्स्ट इयरला आहे.
हा हा.
कॉलेज करून घरचे बघता काही, त्यानंतर मीच बघतो सगळं. जनावरांना पाला बिला सगळं हे बघतो. आणि बकरांचं संगोपन हे चांगलं केलं पाहिजे. आणि बकरं थोडक्यात कमी खर्च सुद्धा बकरं चांगले होता. खुराक हा मापात असला पाहिजे आणि बकरांची जात सुद्धा चांगली पाहिजे.
हम्म,
गावरान जरी असली तरी गावरानमध्ये प्रत्येक वेगवेगळी जात, त्यावर आपण चर्चा केली पाहिजे. बुवा आपल्याला कोणत्या जातीचं जनावर आपल्यासाठी चांगलं आहे, बुवा हवामान त्याला कसं आहे. उन्हात जनावर आपण ठेवल्यामुळे आपल्या जनावराला तकलीफ होते. घेताना गावरान पाठी घेतल्या तर आपल्याला चांगलं वाटतं, कारण शेळीचं वय दिसून येत नाही.
हम्म, हम्म.
शेळी कमीत कमी चार पाच वय इथपर्यंत चांगली दिसते एकदम, म्हणजे आपल्याला वाटतं ही दुसऱ्याची तर शेळी. त्याच्यामुळे घेताना आपल्याला धंदा सुरुवात करायला फक्त पाठी घेतल्या पाहिजे. तर लागवडी जोगे जर पाच एक पाठी घेतल्या सुरुवातीला तर आपण त्या एक चांगला आपल्या तुम्हाला ज्याची क्रॉस करायची तो सुद्धा आपण बोकडे घेऊ शकतो, तसं काही नाही.
हा, हा. म्हणजे
गावरान जरी असलं तरी काही अडचण नाही.
हा म्हणजे न जसं जसं नफा मिळेल तसं तसं तुम्ही त्याच्यात वाढ करू शकता बुवा.
हा जसं नफा मिळन.
हा, हा.
आता आपल्याला नफा जर समजा आपले इन्व्हेस्ट झाले पंचवीस तीस हजार रुपये, तर आपल्याला नफा कमीत कमी पहिल्याच वर्षी आपल्याला कमीत कमी किमान खर्चात चांगल्या पाट्या असल्या तर पन्नास हजार रुपये उत्पन्न आपल्याला पहिल्याच नफ्यात निघाल.
हम्म.
म्हणजे आपल्या शेळ्या सुटून आपले जेवढे बघ पाठी राहतील तेवढे आपल्या फायद्यात राहतील.
हा हा. आता तुमच्याकडे काही बकरं पण दिसले ते शेडवर, तर आता किती बकरं आहे सगळे?
आपले साधारण अठरा बकरे आता, अं, बारा शेळ्यांचे अठरा बकरे.
हा. आता हे किती महिन्यात झाले हो तुम्ही विक्री करता मग याची?
अं, किमान सहा महिन्याचे बकरे झाले तरच विक्री केला पाहिजे, तेव्हा आपल्याला भाव चांगला भेटतो आणि बकरं सगळं चांगले तयार झाले राहते सहा महिन्यात.
हम्म. हम्म.
जर आपण तीन महिन्यात बकरे विकले तर आपल्याला पैसा भेटणार नाही तेवढा. म्हणजे आपलं जे भांडवल आहे, भांडवलामध्ये वाढ जर करायची असेल तर बकरं जास्त दिवस सांभाळून ठेवावं लागतं आणि बकरं सहा महिन्याच्या आत विकून टाकायला पाहिजे, म्हणजे शेळी लवकर जाणते पुढं, म्हणजे दीड वर्षात दोनदा शेळी जाणते.
हम्म, हम्म. हा म्हणजे हा म्हणजे
आणि तुम्ही जर सात आठ महिने बकरू जर ठेवलं तर शेळी एकाच वर्षात एकदाच जाणते.
दीड वर्ष. आता या तुमच्या या सगळ्या शाळा मग दोनच बकरं देता, किती बकरं देणार शाळा आता?
काही दोन देत्या, पाठे असले तर काही एक देत्या.
हम्म.
शक्यतो मोठी शेळी असली काही टायमाला दोन बकरी देते, काही टायमाला एक बकरी देते. दोनदा जर वर्षातून दोनदा जर लागली तर एकच देते परत दुसऱ्यांदा, आणि पहिल्यांदा दोन बकरी देते.
आता या शेळीचं दुधाचं प्रमाण कसं आहे इतर शेळ्यांच्या तुलनेत मग?
अं, गावरान शेळीचं दुधाचं प्रमाण हे कमी असतं, पण जे दूध असतं ते जास्त पौष्टिक असतं बकरांसाठी.
हम्म.
जास्त दूध नसतं गावरान शेळीला, फार तर फार दोन बकऱ्या शेळीला एक लिटर दूध राहतं.
हम्म.
आणि जर थोडी मोठी शेळी असली, समजा एक बकरू असलं तर ते चांगलं पोचतं, दोन बकरं असले थोडे मिडियम राहते, त्याला आपल्याला तयार करावं लागतं.
तुम्ही शेळ्यांची मरतूक नाही हो, मग कोणत्या प्रकारची काळजी घेता?
आम्ही जास्त करून शेळ्यांसाठी आयुर्वेदिक थोडक्यात बोरीचा पाला, बाबळीचा पाला, चिंचाचा पाला, लिंबाचा पाला याच्यापासून आपल्याला जास्त फायदे. त्या फायद्यामुळं जे मध्ये हे जंतू बिंतू यांना थोडं हे राहतं आणि आजारावर कंट्रोल करण्यासाठी झाडपाला ही आवश्यक वनस्पती.
हम्म. हम्म.
या वनस्पतीमुळं कोणताही रोगप्रतिकारशक्ती थोडीफार जनावरांची रोगप्रतिकारशक्ती वाढते. तशी बंदिस्त गोठ्यात रोगप्रतिकारशक्ती कमी राहते जनावरांच्या अंगात आणि त्यांना त्यासाठी औषधाचं जास्त गरज पडते.
हम्म. हा, लिव्हर टॉनिक वगैरे द्यावं लागतं.
तसं तसं यांना लिव्हर टॉनिकची गरज पडत नाही आणि साधारणतः फक्त आपल्याला कवळ्या गवतावरच औषध वापरावं लागतं आणि वावर सोयाबीनचं वावर चालू झाल्यावर मग आपल्याला थोडेफार टॉनिक बिनिक देतो आपण, त्यामुळे थोडंफार शेळ्यांची भूक बीक वाढते आणि जास्तीत जास्त जनावरांची भूक वाढण्यासाठी जास्तीत जास्त जनावर पाणी प्यायलं पाहिजे.
हम्म. हम्म.
कमीत कमी दिवसातून चार टाईम शेळ्या पाणी पाजल्या पाहिजे. त्याच्यामुळं शेळ्यांच्या अंगावर जे सुळे बिळे यांचं प्रमाण कमी राहतं आणि सुळ्यांच्या औषधासाठी गोचिडाचं औषध हे मारणं आवश्यक असतं.
हा हा.
किमान दोन महिन्यात एकदा शेळ्यांसाठी गोचिडीचं औषध मारलं पाहिजे.
आता तुमचं शेड पाहिलं मी, अं, एकदम असं कमी खर्चात केले. साधारणपणे मग तुम्ही किती खर्च केला त्या शेडवरती?
शेडला आम्ही साधारणतः जाळी धरून सगळं धरून सहा एक हजार रुपये खर्च झाला आम्हाला शेडला. आणि आम्ही ते तात्पुरतं केलं होतं, कारण पुढं आम्हाला मोठं शेड करायचं आहे.
हं. तुम्ही ते मोठ्या शेडमध्ये असं छोटंसं केलंय, त्याला तुम्हाला सहा हजार लागले ते भाऊ खर्च.
हा हा आम्हाला त्यासाठी सहा हजार लागले होते आणि मोठ्या शेडला आम्हाला एक लाख रुपये खर्च लागलेला आहे.
हां. हां.
साधारणतः आमची जाळी बाकी आहे, अजून काम चालू आहे आमच्या शेडचं.
म्हणजे अजून काम चालू आहे बुवा.
भविष्यात आपल्या साधारणतः कमीत कमी प्रत्येकाने कमीत कमी पन्नास शेळी जरी असली तरी वार्षिक उत्पन्न चांगलं निघतं. आणि गावरान असो शेळी कोणती असो, फक्त क्वांटिटीपेक्षा क्वालिटी पाहिजे शेळ्यांमध्ये.
हं. हां हां.
थोडक्यात आपली शेळी आहे ही दूध किती देते. शेळी साधारणतः एक लिटर जरी दूध दिलं तरी बकरू आरामात पोचतं. दोन बकरांसाठी एक लिटर दूध खूप झालं. आणि दूध हे कमीत कमी आपल्या रानच्या चाऱ्यावरचं दूध थोडं वेगळं असतं, आयुर्वेदिक असतं आणि बकरांना त्याच्यामुळे रोगप्रतिकार शक्ती जास्त होते.
हं. लहान करडांचं संगोपन कशा प्रकारे करता मी?
लहान करडांसाठी लिंबाचा पाला पौष्टिक असतो.
हं.
चिंचेचा पाला हा कमीत कमी आठ दिवसातून एकदा चिंचेचा पाला घातला पाहिजे. लिंबाचा पाला कंटिन्यू घातला पाहिजे. लिंबाच्या पाल्याने जनावराचं वजन वाढतं आणि आयुर्वेदिक राहतं जनावर आणि जास्त खुराकाची गरज पडत नाही. तर आपल्याला खुराकाचा खर्च कमी करायचा असला तर बोरीचा पाला, लिंबाचा पाला याने सुद्धा जनावर ताकद येते. फक्त फिरस्त असलं पाहिजे आणि आपल्याला कसं आहे नाही का थोडक्यात पाण्याची प्रमाण हे जास्तच पाहिजे प्रत्येक जनावरासाठी.
आता मग तुम्ही शाळांसाठी चाऱ्याची वगैरे काही लागवड केलेली का काही?
सध्या आमच्या शेतात गिन्नी गवत आहे, गिन्नी आम्ही कुटी करून घालतो शेळ्यांना.
हं.
म्हणजे सकाळी सकाळी सोडल्या का बारा वाजेपर्यंत चरल्या का मग थोड्याफार पाणी बिणी प्यात्या, मग थोडंफार परत हिंडून आणायच्या आणि चार वाजेपर्यंत कुट्टी टाकायची थोडीफार आणि कुट्टी खाल्ली का सहा सहा वाजेपर्यंत चारायच्या आणि कोंडून टाकायच्या.
हं. आता तुम्ही मग लहान पिल्ल विकतात की मोठ्या शाळा विकतात?
नाही, आम्ही सहा महिन्याच्या पुढं सर्व बोकड विकतो आणि काही पाठी चांगल्या असेल तर ते ठेवतो आणि ज्या थोड्या खराब असतील त्या आम्ही विकून टाकतो.
हं. हं.
आमच्या गावाशेजारी लोणीचा बाजार भरतो मोठा, महाराष्ट्रात एक नंबर बाजार आहे. आम्ही तिथं आमची बोकडांची विक्री करतो.
आता एक शेळी मग वर्षात किती वेळा येते साधारणपणे?
दीड वर्षात दोन येतात ती शेळी.
अ, दीड वर्षात दोन.
हा, साडेसात महिने कंप्लीट शेळीचं संगोपन व्हायला लागायचं.
हं.
पाच महिने साडेपाच महिने शेळी जाणं ती दोन महिने बकरा संगोपन होतं.
आता समजा एखाद्या शेतकऱ्याला अ, शेळीपालन व्यवसाय करायचे आहे, तर मग त्यांनी अ, किती शेळ्यांपासून सुरुवात केली पाहिजे साधारणपणे?
त्यांनी साधारण कमीत कमी पहिल्यांदा दहा पाठी आणि एक बोकडे घेतला पाहिजे.
हं.
पाठीपासून सुरुवात केली पाहिजे आणि थोडक्यात कोंबड जाळी जरी वापरली शेळ्यांच्या जाळीला तरी काही हरकत नाही. कमी खर्चात आपल्याला उत्पन्न निघलं पाहिजे तर आपल्याला कमी खर्चात केलं पाहिजे. तुम्ही जर स्टार्टिंगला जास्त खर्च केला तर तुमची इन्व्हेस्टमेंट जास्त होईल, त्यामुळे तुम्हाला नफा हा तेवढाच निघेल, पण तुमचा जो इन्व्हेस्टमेंट आहे ते जास्त होईल. त्यामुळं पाठींची क्वालिटी चांगली घेणे, वाटलंच तर त्यांना कोंबड जाळी असली तरी चालेल, काही अडचण नाही. ऊन, वारा, पाऊस याच्यापासून बचाव करण्यासाठी व संवर्धन करण्यासाठी, प्राण्या जंगली प्राणी थडक्यात बिबट्या, वाघ याच्यापासून संवर्धन करण्यासाठी एक छोटंसं शेड हे आवश्यक असतं. छोटंसं शेड एक दहा बाय पा वीसचं जरी शेड बांधलं तरी काही अडचण नाही, त्यापासून आपला खर्च कमी होईल. आणि जाळी ही चांगल्या प्रकारे जरी वापरली तरी काही अडचण नाही, जे करून हल्ला बिल्ला होऊ शकत नाही. आणि खाली मुरुम असलं तरी काही अडचण नाही. आणि कमी खर्चात तर तुम्ही कराल तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट ही कमी होईल. आणि जो खर्च करायचा आहे तो आपण आपल्या बिल्डिंगसाठी करू शकतो. तुम्ही काठेवाडी पाठी घ्या, गावरान घ्या, फक्त तुम्ही पाठी चांगल्या क्वालिटीची घ्या आणि नवाट पाठी घ्या. किमान एक आदुलीचा जरी घास असला शेळ्यांसाठी तरी काही अडचण नाही, कारण घास तुम्ही थोडा टोकळा जरी टाकला तरी काही वाटत नाही. आता ही शेळी आठव्या शेळी आहे, तर ही शेळी कंटिन्यू दोन बकरं देते.
हम्म. दोन बकर.
या शेळीचं दूध किमान दोन लिटर शेळी दूध देते.
हम्म.
साधारणतः त्या शेळीपासून आपल्याला ह्या पाठीचं उत्पन्न भेटलेलं आहे.
हम्म.
ही पाट आता कमीत कमी चौथ्या हिताला आहे.
बकरा देण्याचं प्रमाण कसं आहे?
हिचं बकरं देण्याचं प्रमाण दोनच आहे,
म्हणजे सर्वसाधारणपणे तुमच्या सगळ्या शाळा दोन बकरे.
दोन दोन बकरं देतात. आणि साधारणतः कमी पाठी असल्या ज्या पहिल्यांदा लागलेल्या आहेत त्या एक बकरू देतात.
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही त्यांच्या शाळा आहे एकदम असं अर्धबंदिस्त पद्धतीने ते संगोपन करताय आणि गावरान शाळा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईकही करा. तुमचं एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर भेटूया अशाच एखाद्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह.